शेतकरी खुशाल टॉप करून पाहतात, त्याच्यावर जी बागायतदार आहे त्यांनी बुजायला नको का? त्याला थोडं तरी जनमनाची लाज वाटायला पाहिजे ना. उद्या जर माल जळाला तर आपण काय करणार? अरे मला सांगावं लागलं बाबा, मी माझा हिस्सा सांगतो, पण करा. उद्या पाणी संपलं तर वाटलं झालं तर तुम्हीच म्हणाल, अरे काय हो बापूसाहेब तुम्ही म्हणतो तर पाणी पाणी आता तर थेंब शिल्लक नाही. असं होऊ नये. आणि म्हणून जे पाणी आहे ते जपून वापरा, सुरक्षित करा. कारण वळसे पाटलांनी फार कष्टातून आणलेले, ते सहजासहजी आले नाही. एखादा टग्या म्हणतो ते काय सुटणार होतो, अरे धरणात पाणी नाही, अडचण झालेलं आहे. म्हणून अशा मातेला च्या प्रसंगी आपण सगळेजण उपस्थित राहिलेला आहात. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझी.
गावडे.